Vande Maharashtra T V news, आवाज सर्वसामान्यांचा.
ब्रेकिंग न्यूज. माहूर गडावरील लघु व्यावसायिकांचे प्रतिष्ठान रिकामे, लिफ्ट आणि स्काय वॉकच्या कामाला मिळणार गती. श्री क्षेत्र माहूर गडावरील श्री रेणुका माता मंदिरात येणाऱ्या वयोवृद्ध भाविकांना अडीचशे पायऱ्या चढण्यासाठी त्रास होत होता. सदरील बाब केंद्रीय मंत्री नितीनजी गडकरी यांच्या लक्षात आणून दिल्याने त्यांनी भाविकांना सुविधा व्हावी, भाविकांचे लवकर दर्शन व्हावे यासाठी एकावन्न कोटी रुपये खर्चाच्या लिफ्ट आणि स्काय वॉकच्या कामाला मंजुरी दिली होती. परंतु येथे पायऱ्यांच्या शेजारी असलेल्या लघु व्यावसायिकांच्या उदरनिर्वाहाचा प्रश्न निर्माण झाला होता. त्यामुळे डाव्या बाजूकडील दरडमध्ये भराव टाकून येथे गाळे निर्मिती करण्यात आली असून त्या ठिकाणी सदरील पस्तीस लघु व्यावसायिकांच्या स्थलांतराचा प्रश्न निकाली काढण्यात आला. त्यामुळे काही व्यावसायिकांनी आपापले प्रतिष्ठान काढून घेण्यास सुरुवात केली असून काही प्रतिष्ठान रिकामे करण्यात आलेले आहेत. सदरील लिफ्ट आणि स्काय वॉकचे काम तसेच व्यावसायिकांचे स्थलांतर व इतर विकास कामे जिल्हाधिकारी राहुल कर्डिले, जिल्हा जिल्हा पोलीस अधीक्षक अविनाश कुमार, नांदेड जिल्ह्याचे अधीक्षक अभियंता संभाजी धोत्रे, सहाय्यक जिल्हाधिकारी जेनित चंद्रा दोंतुला, कार्यकारी अभियंता विशाल चोपडे तसेच रेणुका देवी संस्थान प्रशासन यांच्या मार्गदर्शनाखाली तहसीलदार अभिजित जगताप, सार्वजनिक बांधकाम विभागाचे उपविभागीय अभियंता डी के भिसे, उपविभागीय पोलीस अधिकारी किरण कुमार भोंडवे, पोलीस निरीक्षक देविदास चोपडे, पोलीस उपनिरीक्षक संदीप अन्नन बोईनवाड, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक बापू जाधव, क अभियंता पवन हंचाटे, सहाय्यक अभियंता प्रफुल्ल कांबळे, स्थापत्य अभियंता सहाय्यक संतोष भोकरे, विश्वनाथ कांबळे, श्री रेणुका देवी संस्थानचे संस्थापक योगेश साबळे, गुरुबक्षाणी कन्स्ट्रक्शन कंपनी यांच्या मार्गदर्शनाखाली होत आहे. वंदे महाराष्ट्र टीव्ही मीडिया प्रतिनिधी पंकज जयस्वाल, नांदेड.
वंदे महाराष्ट्र टीव्ही न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.